नमस्कार. T.A.J Group घेऊन येत आहे त्यांचा पहिला मराठी सुमधुर गीतांचा कार्यक्रम सूर तेच छेडिता, मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता Prabodhankar Thackrey मुख्य नाट्यगृह, बोरिवली येथे. ह्या कार्यक्रमात सुप्रसिद्ध वाद्यवृंदासह सहभागी होणार आहेत श्री प्रशांत लळीत आणि दिगंबर मानकर. मी राजन पट्टन ह्या कार्यक्रमात गाणार आहे. तुम्ही आपली तिकिटे तिकीट खिडकी डॉट कॉमवर बुक करू शकता किंवा तिकिटांसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. चला तर भेटूया दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता Prabodhankar Thackrey मुख्य नाट्यगृहामध्ये आणि आपण एन्जॉय करूया सुमधुर गीतांचा नजराणा. धन्यवाद.
नमस्कार. T.A.J Group घेऊन येत आहे त्यांचा मराठी गाण्यांचा पहिला कार्यक्रम सूर तेच छेडिता सुप्रसिद्ध वाद्यवृंदासह. हा कार्यक्रम होणार आहे दोन डिसेंबर रोजी Prabodhankar Thackrey मुख्य नाट्यगृह, बोरिवली येथे रात्री साडेआठ वाजता. मी पूजा करगुटकर या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करणार आहे. तर सदाबहार मराठी गाण्यांचा हा कार्यक्रम आपण अजिबात चुकवू नका. तेव्हा आपलं तिकीट आजच बुक करा तिकीट खिडकी डॉट कॉमवर किंवा दिलेल्या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. तर मग भेटूया सूर तेच छेडिता या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार. T.A.J Group घेऊन येत आहे त्यांचा पहिला मराठी गाण्यांचा कार्यक्रम सुप्रसिद्ध वाद्यवृंदासहित मंगळवार दोन डिसेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता Prabodhankar Thackrey मुख्य नाट्यगृह, बोरिवली येथे. मी नम्रता संदीप केकरे या कार्यक्रमात गाणार आहे. सदाबहार मराठी गाण्यांचा कार्यक्रमचा आनंद घेण्यासाठी नक्की या. त्वरित आपले तिकीटं बुक करा. आपण आपले तिकीटं तिकीट खिडकी डॉट कॉमवर बुक करू शकता किंवा दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.